बऱ्याच दिवसापासून त्याची ओढ मला होती, कारण नेहमी सोबत असणे आणि त्याचे माझ्या नेहमी जवळ येणे मला आवडत होते. कारण तो जवळ असला की मनात एक वेगळेच समाधान वाटायचे. तो सुद्धा काम नसताना पण माझ्या डोळ्यासमोर फिरत राहायचा आणि तो असला की मी आपले दुःख विसरून जायचे. पण त्याचा तो जवळीकपणा आम्हाला कधी दूरवर नेईल सांगता येत नव्हते. कारण तो जवळ असला की मनात धडधड होत होती. घरी लोक असेल तरी माझी नजर त्याच्याकडे पडायची. दिवसभर कामाने मी थकून जायचे, पण त्याला बघितले की माझा थकवा नाहीसा होऊन जात होता. एकदा तर मी बाहेर बसून होते आणि सकाळच्या थंड हवेचे आस्वाद घेत होते. अचानक तो माझ्या अगदी मागेच उभा राहिला आणि त्या दिवशी तर त्याने नमस्कार मित्रांनो, माझे नाव पल्लवी आहे. मी मान मागे वळून बघितले तर अगदी तो माझ्या बाजूला उभा होता. आता तर मला काय बोलावे कळत नव्हते. तो म्हणाला, किती सुंदर वातावरण आहे ना, आणि या वातावरणात आपल्याला निसर्ग अनेक गोष्टी शिकवतो. हा वारा जेव्हा आपल्या शरीरात शिरतो तेव्हा मनाला फारच वेगळे वाटते आणि असे वाटते की हा वारा किती छान आहे. वारा मनाच्या आतमध्ये स्पर्श करून मन तृप्त करतो आणि असे वाटते की हाच वारा नेहमी आपल्या अंगी शिरावा. असेच साथीदाराचे असते. एखादा साथीदार जर आपल्याला चांगला मिळाला तसेच आपल्याला समजू लागला आणि आपल्याला प्रेम देऊ लागला की असे वाटते की आपले जीवन किती चांगले आहे. म्हणून म्हणतात ना, निसर्ग आपल्याला फारच काही शिकवून जातो, ते खरे असते. खरं तर तो माझ्याबद्दल बोलत होता असे मला वाटत होते, कारण बऱ्याच दिवसापासून त्याची नजर मी ओळखत होते. पण त्याच्या मनात काय आहे हे तो बाहेर काढत नव्हता. एकमेकांची ओढ आम्हाला लागली होती. जरी आमच्या तोंडून शब्द बाहेर पडत नसेल तरी सुद्धा आमच्या नजर आमच्या मनातल्या गोष्टी एकमेकांना सांगत होत्या. पण अनेक प्रश्न मनात होते, कारण माझे वय थोडे जास्त होते, कारण त्याच्या मागे एक कारण होते. मला पण एक मुलगा आवडायचा आणि मी त्याच्यावर जीवापाड प्रेम करायचे, पण माझे सर्व प्रेम व्यर्थ गेले होते, कारण तो फक्त माझ्याशी एक टाइमपास म्हणून बोलायचा. आणि ज्या दिवशी मला या गोष्टी कळल्या त्या दिवशी माझा प्रेमावरून विश्वासच उठला, कारण अनेक स्वप्न दाखवून त्याने मला फारच दूर केले होते. म्हणून आता मला या गोष्टीबद्दल काहीच वाटत नव्हते. पण जेव्हा तो माझ्या आयुष्यात आला आणि त्याच्या काही गोष्टी मला चांगल्या वाटू लागल्या, म्हणून परत माझ्या मनात एक प्रेमाची भावना निर्माण झाली. भीती पण वाटत होती की पुढे तर असे होणार नाही ना. पण त्याच्या मनात काय होते हे मला नक्की माहीत नव्हते. जरी तो माझ्या घरी काही वेळासाठी येत असला तरी मला फार छान वाटायचे. माझ्या बाबासोबत त्याचे फार जमायचे, दोघेही फार गप्पा करायचे. मला तर त्यांच्या गप्पा बघून फार छान वाटत होते. मी तिथे असले की त्याची पण नजर माझ्याकडे फिरायची.
आणि त्याने माझ्याकडे बघितले की मला फार छान वाटायचे. माझ्या आयुष्याचा बराच काळ दुखात गेला होता. याचे कारण म्हणजे लहानपणापासून माझ्या डोक्यावर फार जिम्मेदारी होत्या. एक तर मी घरचे मोठी मुलगी आणि त्यातला त्यात माझ्या आईचे काही वर्षापासून बिमारीमुळे तब्येत खराब राहायची. त्यामुळे कमी वयात कामाला लागले. शिक्षण सुद्धा बरोबर झाले नाही. आईची काळजी करणे, बाहेरचे काम करणे आणि घरचे सुद्धा करणे या सर्व गोष्टी आता माझ्या डोक्यावर होत्या. त्यामुळे आता काय करावे मला कळत नव्हते. अगोदर मला मुले बघायला येत होती, पण आईकडे बघून दुर्लक्ष करत होते. त्यात मला एक मुलगा आवडला. मी त्याच्याशी फार बोलायचे. तो पण माझ्याशी फार चांगले पद्धतीने बोलायचा. हळूहळू आमचे बोलणे अजूनच वाढू लागले आणि मी आपले मन त्याला देऊन बसले. त्याचे बोलणे मला फार छान वाटायचे, त्यामुळे माझ्या मनाला सुद्धा चांगले वाटू लागले. हळूहळू माझ्या मनात तो फारच बसू लागला आणि मी अनेक गोष्टी त्याला सांगत होते. तो सुद्धा माझ्या गोष्टी ऐकून घ्यायचा आणि माझ्या प्रश्नाचे चांगले उत्तर द्यायचा. असे आम्हाला वागून अनेक दिवस गेले होते. पण मला माहीत नव्हते की तो फक्त माझ्याशी टाइमपास म्हणून बोलतो आणि त्याला मी कधीच आवडले नव्हते. तसेच त्याचा काही वेगळाच विचार होता. कारण मला नंतर या गोष्टी कळल्या. एकदा जेव्हा मी त्याला म्हटले तर तो मला म्हणाला, माझ्या मनात तुझ्याबद्दल काहीच नव्हते. पण खरं काय आहे ते मला जेव्हा कळले तेव्हा मला फार धक्का बसला, कारण अगोदरच त्याची कुठेतरी सुरू होते आणि तो माझ्यासोबत टाइमपास म्हणून, तसेच त्याच्या मनात अनेक गोष्टी लपल्या होत्या. त्यामुळे माझ्या मनाला आता फार मोठा परिणाम झाला होता आणि माझा प्रेमावरचा विश्वास फारच तुटल्यासारखा झाला होता. त्यामुळे आता मला या सर्व गोष्टी आवडत नव्हत्या आणि असे वाटत होते की फक्त आता आई बाबाकडे लक्ष द्यायचे आणि त्यांच्यासोबतच आयुष्य जगायचे. असेच काही महिने निघून गेले आणि एवढ्यात आमच्या बाजूला एक पंचवीस ते तीस वयोगटातील मुलगा राहायला आला. तो पाहायला फारच छान होता, पण मला आता या गोष्टीत लक्ष द्यायचे नव्हते. तो शेजारीच राहत असल्यामुळे नेहमी एकमेकांवर लक्ष जायचे. माझे बाबा नेहमी बाहेर पेपर वाचत बसायचे आणि माझ्या बाबांचे बोलणे होऊ लागले. कधी कधी तो माझ्या बाबासोबत बाहेर पण जायचा आणि म्हणून बाबाचे आणि त्याचे फारच जमत होते. तो घरी येऊन सुद्धा बसत होता. अगोदर काही दिवस तर मी त्याच्याकडे लक्ष दिले नाही, पण मला कळले की तो माझ्याकडे बघत असतो. त्याचे शब्द माझ्या कानावर पडायचे तेव्हा थोडे बरे वाटायचे, कारण तो बाबासोबत फार छान बोलायचा. कधी कधी आता माझ्यासोबत त्याच्या बोलणे होऊ लागले. तो बोलताना फक्त कामापुरताच बोलायचा. हळूहळू त्याच्यासोबत बोलले होत असल्यामुळे त्याच्या मनातला समजदारपणा मला समजू लागला, कारण ती मला अनेक गोष्टी सांगायचा आणि मला सुद्धा त्याच्या गोष्टी चांगल्या वाटत होत्या. वेळेनुसार थोडे बोलणे वाढू लागले.
आणि एक दिवस मी त्याला आपल्या मनातल्या सर्व गोष्टी सांगितल्या. माझ्या आयुष्यात काय झाले होते त्या सर्व गोष्टी त्याला सांगून दिल्या. त्याला ऐकून फारच वाईट वाटले. तो म्हणाला, तुझ्याशी खरंच फार वाईट झाले आहे, कारण तुझा स्वभाव फार छान आहे, पण आता झाले ते झाले, विसर आणि पुढे काय करायचे याचा विचार कर, कारण तुझे खूप आयुष्य अजून बाकी आहे. मी त्याच्याकडे बघून म्हणाले, आता पुढे काय करावे मला कळत नाही. तर तो म्हणाला, तू फार छान आहे म्हणून तुझ्या आयुष्यात पण तुझे चांगलेच होईल. मी त्याला सर्व गोष्टी सांगितल्या तरी सुद्धा त्याचे बोलणे माझ्यासोबत आधीप्रमाणे होऊ लागले. तसेच त्याच्या वागण्यात सुद्धा काहीच बदल झाला नव्हता. एकदा मला नवीन जॉबसाठी जायचे होते, त्यामुळे मी छान साडी नेसली होती आणि बाबांना सांगत होते की मी कामासाठी बाहेर चालले आहे. तेवढ्यातच तो आला आणि माझ्याकडे बघतच राहिला. बाबा म्हणाले, एवढ्या दूर कशाने जाणार आहे? तर मी सांगितले, मी बसने चालले आहे. तर बाबा म्हणाले, तुला हा घेऊन जाईल, कारण त्याचे पण काम तिकडेच आहे. मी त्याच्याकडे बघत होते आणि तो हो म्हणाला. जाताना तो मला म्हणाला, तू साडीमध्ये फारच छान दिसते. मला त्याच्या प्रश्नाचे उत्तर काय द्यावे समजत नव्हते म्हणून मी शांत होते. त्यानंतर त्याने मला त्या ऑफिसजवळ सोडले आणि बेस्ट ऑफ लक बोलून निघून गेला. आता नेहमी तो माझ्या घरी यायचा, कधी कधी काही वेळासाठीच येत होता, पण तो आला की मला बरे वाटायचे. तसेच माझ्याशी सुद्धा बोलायचा, म्हणून मनात आता त्याच्याबद्दल एक वेगळीच भावना निर्माण होऊ लागली. तसेच त्याला सुद्धा मी छान वाटते असे मला वाटायचे. कालांतराने आमच्यातला संवाद आता फार वाढू लागला आणि एक दिवस तर असे काय झाले ज्यामुळे माझ्या आयुष्यात आनंद निर्माण झाला. त्या दिवशी मी आपल्या जॉबवर होते, तो आणि बाबा बोलत होते. बाबांनी त्याच्या लग्नाबद्दल विचारले. तो म्हणाला, घरचे माझ्यासाठी मुलगी बघत आहे आणि चांगली मुलगी मिळाली की मी लग्न करणार आहे. तर बाबा म्हणाले, तुला माझी मुलगी कशी वाटते, कारण तिचे सुद्धा लग्न करायचे आहे आणि जर तुला चांगली वाटत असेल तर मला सांग. अगोदर तो काही वेळ शांत राहिला. त्यानंतर बोलला, तुमचे मुलगी फारच छान आहे, ज्या पण घरी जाईल त्याचे आयुष्यात चांगले होईल. तर बाबांनी विचारले, तू करतो काय माझ्या मुलीशी लग्न? तर त्याने बाबांना विचार करण्यासाठी काही दिवस मागितले आणि काही दिवसानंतर बाबांना लग्नासाठी होकार दिला. ज्या दिवशी बाबांनी मला या गोष्टी सांगितल्या मला फार आनंद झाला. त्या दिवशी मी त्याचीच वाट बघत होते. काही वेळानंतर तो आला. त्याच्याकडे बघून मी स्माईल दिली आणि म्हणाले, बाबांनी मला सर्व गोष्टी सांगितल्या आहे.
तो म्हणाला, खरं तर तू मला फार छान वाटते, तसेच तू मला मनातून आवडते. त्याचे एवढे मोठे प्रेम बघून मी स्वतःला रोखू शकले नाही आणि म्हणाले, मला पण तू फार आवडतो आणि मी पण तुझ्याबद्दल फार विचार करते. त्या दिवशी आम्ही आपल्या मनातल्या एकमेकांना गोष्टी सांगून दिल्या आणि आता तर आम्ही नेहमीसाठी सोबत राहणार आहोत. जरी माझ्या लग्नाला उशीर लागला तरी आता मला मनासारखा नवरा मिळाला होता आणि माझ्या घरच्यांकडे सुद्धा माझे लक्ष राहणार होते. त्यामुळे आता मला फारच आनंद होत होता. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.